नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. हो मित्रांनो, बांगलादेशमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक आनंदाची वार्ता आली, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये 1 सप्टेंबर नंतर प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर बांगलादेशमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये 1 सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात होणारे प्रचंड बदल आणि या बदलामध्ये अखेर 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढताना दिसणार आहे आणि या बदलामुळे अखेर 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी याच्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि समजा आणखीन आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवला आहे आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सातत्यानं नवनवीन व्हिडिओ हा बघावयास मिळत राहतो. म्हणून सर्व कास्तकार बांधवांना विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये 1 सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल.
तर अशा परिस्थितीत चला मग जाणून घेऊयात की बांगलादेशमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार आहे आणि या बदलामध्ये मग 1 सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा नक्की कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर जेव्हापासून बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली तेव्हापासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरामध्ये सुधारणा आपणास दिसत आहे. म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी आपल्या देशातील कांदा बाजारभाव वाढीसाठी किती महत्त्वाची होती हे आपल्या लक्षात आले. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की बांगलादेश हा कधीपर्यंत आणि किती कांदा खरेदी करतो याच्यावरती भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याचं भविष्य अवलंबून आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, जी लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली त्यानुसार बांगलादेशमध्ये त्यांचा स्वतःचा जो कांदा आहे तो डिसेंबरपर्यंत येणार नाही आणि बांगलादेशकडे स्वतःचा एवढा कांदा शिल्लक नाही की ते 3 महिने ॲडजस्ट करू शकतील. म्हणजे बांगलादेशमध्ये जो कांदा आहे तो 10-15 दिवस पुरेल इतकाच आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा डिसेंबर मध्ये येणार आहे. म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 3 महिन्याची स्वतःची गरज बांगलादेशला भागवायची असेल तर बांगलादेशला कांदा हा खरेदी करावा लागणार. आता बांगलादेश कुणाकडून कांदा खरेदी करणार? ऑप्शन आहे भारत, पाकिस्तान, चीन. पाकिस्तानमधला कांदा संपलाय. चीन एवढं दूर पडतंय की त्यांचा कांदा परवडत नाही, त्यांची क्वालिटी पण काही एवढी विशेष नाही. अंतराचा विचार केला, क्वालिटीचा विचार केला, गुणवत्तेचा विचार केला, टिकाऊ क्षमतेचा विचार केला तर बांगलादेशला भारताचा कांदा या ठिकाणी परवडतो. म्हणून बांगलादेश ऑक्टोबर, नोव्हेंबर या दोन्ही महिन्यासोबत सप्टेंबरमध्ये कांद्याची खूप जोरदार खरेदी करणार आहे आणि याच्यामुळं आपल्याला 1 सप्टेंबरपासून देशांतर्गत बाजारामध्ये या खरेदीमुळे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, बांगलादेश पुढील 90 दिवस सातत्यानं जोरदार कांद्याची खरेदी करणार आहे आणि जो कांदा बांगलादेश खरेदी करणार आहे तो A1 क्वालिटीचा असणार आहे आणि भारतामध्ये A1 क्वालिटीचा जो कांदा आहे तो कमी. व्यापाऱ्यांच्या मते चाळीमधला जो कांदा आता मार्केटमध्ये येतोय तो 70% चांगला नाही आहे आणि 30% चांगला आहे. म्हणजे काय की 70% कांद्याला कुठेतरी मोड आले तर थोडा ओलसर आहे असे, आणि एकदम 30% जबरदस्त कांदा आहे, गोल्टी कांदा आहे, नंबर 1, जो की निर्यातीसाठी सक्षम आहे.
आता इथून पुढचा जर विचार केला तर बांगलादेश कांदा खरेदी करणार A1 क्वालिटीच्या कांद्याची, जो कांदा भारतात कमी आहे आणि याच्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात 1 सप्टेंबर नंतर भयंकर गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि कुठेतरी या तेजीमुळे 1 सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे प्रचंड बदलताना दिसणार आहे. या बदलामध्ये कांदा भाव सुरुवातीला 2500 पार व महिना संपता संपता 3000 पार गेले तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये कांद्याच्या विक्रीचा विचार करत असाल तर 2500च्या वर भाव गेला की तिथून पुढे थोडा थोडा करून या ठिकाणी कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.